समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अंकलेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित अंकलखोपची 9वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी बोलताना संस्थेला सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर सन 2024-25 या आर्थिक वर्षात 1 कोटी 6 लाख रुपये इतका निव्वळ नफा झाल्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश चौगुले यांनी सांगितले. ठेवीदार व सभासदांचे हित जोपासत सर्वसामान्य माणूस आयुष्यात उभा राहावा अशा उद्देशाने संस्था नेहमी कार्यरत आहे. संस्था सतत 15% डिव्हिडंट देत असून यावर्षीही 15% डिव्हिडंट देत असलेली घोषणा चौगुले यांनी जाहीर केली. संस्थेकडे अल्पकाळातच आज अखेर 67 कोटी 16 लाख ठेवी, वसूल भागभांडवल 2 कोटी 15 लाख, निधी 1 कोटी 36 लाख, गुंतवणूक 17 कोटी 24 लाख, कर्ज 42 कोटी 35 लाख, एकूण व्यवसाय 109 कोटी 51 लाख इतका झालेला आहे. संस्था भक्कम पायावरती उभी आहे. संस्थेने जिल्हा कार्यक्षेत्र घेऊन आष्टा, दुधगाव, सांगली, वसगडे व इस्लामपूर येथे नवीन शाखा सुरू केल्या आहेत. त्या नवीन शाखांनाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व शाखा व प्रधान कार्यालय पूर्ण संगणकीकृत असून सुसज्ज आहे. संस्थेने सर्व ग्राहकांना अद्ययावत सुविधा, SMS, RTGS, NEFT व QR कोडची सुविधा पुरवली आहे. तसेच संस्थेने शेतकरी बांधवांसाठी अंकलेश्वर कृषी व पशुखाद्य विक्री केंद्र अंकलखोप, आष्टा व वसगडे तसेच हायटेक नर्सरी अंकलखोप येथे सुरू करून माफक दरात खते, बी बियाणे, औषधे व दर्जेदार ऊस रोपे पुरवण्याची सेवा देत आहेत. संस्थेची 100 कोटी ठेवीकडे वाटचाल सुरू असून लवकरच उद्दिष्ट पूर्ण करीत आहेत. संस्थेने नेहमी 0% NPA ठेवण्याची परंपरा जोपासली असून संस्थेला सतत ऑडिट वर्ग अ आहे. या सर्वसाधारण सभेसाठी उपस्थितांचे स्वागत संस्थेचे व्हाईस चेअरमन रघुनाथ गडदे यांनी तर प्रास्ताविक संस्थेचे सल्लागार सौ अरुणा सूर्यवंशी, श्रद्धांजली अप्पासो सकळे यांनी व्यक्त केली. अहवाल व नोटीस वाचन रामगोंडा पाटील यांनी केले, तर आभार संस्थेचे संचालक राजेंद्र कुंभार यांनी मानले. यावेळी डॉक्टर उमेश चौगुले, अरुण सावंत, विकासराव सूर्यवंशी, श्रीमती मंगल मिरजकर, राजेंद्र मोटकट्टे, सचिन लांडगे, सुभाष चौगुले सर, सुरेश जोशी, तज्ज्ञ संचालिका सौ शीतल चौगुले, ॲडव्होकेट अभिजित परमने, सल्लागार पंडितराव पाटील, सौ वनिता सूर्यवंशी उपस्थित होते. सूत्रसंचालक शशिकांत हजारे यांनी केले.
आज आपल्याकडे 67 कोटी आले, त्यामधले आपण 5 कोटी मगाशी चव्हाण साहेबांनी पण जाणीवपूर्वक सांगितले की 5 कोटी आपण त्यामध्ये गुंतवले. 5 कोटी गुंतवल्यानंतर आपण 1 लाख आहे. सांगली शाखा जी आपली जुलैमध्ये चालू झाली ती आपली 2 कोटी 16 आहे. इस्लामपूर शाखा आपली नुकताच आता आपला 28 तारीख आहे, मागच्या 18 तारखेला चालू होती, त्यांची 37 लाख आहे. तर लोकांच्या ठेवी वाढतायत, लोक विश्वास ठेवतायत, ह्याचं सगळं श्रेय तुमच्यावर आहे. आणि प्रत्येक वेळी तुमच्या काही ज्या चुका असतात, त्रुटी म्हणेन मी, चुका म्हणता येणार नाहीये. आणि त्रुटीसाठी संचालक मंडळ, मी किंवा कुणीही असू दे कर्मचारी, हे कायम तत्पर आहेत.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.